नेसरीतील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या रेकॉर्ड ब्रेक सभेत विनय कोरे यांचे भावनिक आवाहन. एक चांगलं उद्दिष्ट असलेला उमेदवार देतोय, त्याला विजयी करा. चंदगडला राज्यात टॉपमध्ये नेण्याचा मानसिंग खोराटेंचा संकल्प. आजपर्यंत चंदगड मतदारसंघाला अनेकांनी आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात काम झालं नाही. आता मात्र शेतकरी, कामगार कुटुंबातून आलेल्या उच्चशिक्षित आणि प्रामाणिक उमेदवार मानसिंग खोराटे यांना सुराज्य निर्माण करण्यासाठी पाठिंबा द्या, असे भावनिक आवाहन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख विनय कोरे यांनी नेसरी येथील सभेत केलं. नेसरी इथं झालेली जनसुराज्य पक्षाची सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीत पार पडली. यावेळी विनय कोरे, उमेदवार मानसिंग खोराटे आणि डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी मतदारांना परिवर्तनासाठी मतदान करण्याचं आवाहन केलं. विनय कोरे यांनी विरोधकांवर टीका करत जे उमेदवार उभे आहेत ते कशासाठी आले आहेत याचा विचार करा. घराणेशाही चालवणाऱ्यांनी चंदगडला किती रोजगार दिलाय? बंद पडलेला दौलत कारखाना चालवण्यात अयशस्वी झालेल्यांना पुन्हा संधी देण्याचा विचारही करू नका. खोराटे यांनी दौलत कारखान्याला संकटातून बाहेर काढून राज्यात तिसऱ्या क्रमांकावर नेलं, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाला पाठिंबा द्या, असं ते म्हणाले. मानसिंग खोराटे म्हणाले, मी गरीब शेतकरी, गिरणी कामगार कुटुंबातून आलोय. शेतकरी आणि कामगारांच्या हितासाठी या निवडणुकीत उतरलो आहे. चंदगड मतदारसंघाला राज्यात टॉपमध्ये नेण्याचं माझं ध्येय आहे. गडहिंग्लज कारखाना सुरू करण्याचं आश्वासन देत त्यांनी मतदारांना विकासाच्या संधीसाठी मतदान करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर प्रकाश शहापूरकर म्हणाले, मानसिंग खोराटे यांच्यासारखा प्रामाणिक आणि स्वकर्तृत्वावर उभा राहिलेला उमेदवार चंदगडला हवा आहे. त्यांनी बंद पडलेला दौलत कारखाना चालवून दाखवला. त्यांना आता चंदगडचा संपूर्ण विकास करण्याची संधी द्या. आम्ही मागील निवडणुकीत केलेली चूक मान्य करतो. यावेळी मात्र मानसिंग खोराटे यांना निवडून देण्यासाठी आपण ठाम निर्णय घ्यावा, असं स्वाभिमानी संघटनेचे नेते जगन्नाथ हुलजी यांनी सांगितलं. बी एम पाटील यांनी नारळाच्या बागेतील नारळ विरोधकांच्या डोक्यावर पडतील असा आत्मविश्वास व्यक्त करत खोराटेंच्या प्रचंड विजयाचा दावा केला. सभेत मोठ्या संख्येनं उपस्थित प्रामाणिक मतदारांनी खोराटे यांना पाठिंबा दर्शवला.